पुढची बातमी पाहूयात. दुर्गंधी पसरली, स्थानिक तापानं फणफणलेत, ठिकठिकाणी कचऱ्याचे ढीग आहेत तर डासांचा प्रचंड वावर सुद्धा आहे. प्रादुर्भाव हा सगळा पसरत असल्यानं ताप, सर्दी, डेंग्यू आणि मलेरियाचा संसर्ग आता काही रुग्णांना झालेला आहे. छत्रपती संभाजीनगरमधलं हे धक्कादायक वास्तव आता समोर येत आहे. आरोग्य विभाग आता स्वतः रक्त आणि लघवीचे नमुने घेणार आहे. छत्रपती संभाजीनगरातल्या प्रकारानं आता नागरिकांमध्ये तीव्र नाराजी व्यक्त केली जाते. आपण पाहतोय छत्रपती संभाजीनगरमध्ये दुर्गंधीचं साम्राज्य पसरलेलं आहे. या संदर्भामध्ये अधिक माहिती देतात आमचे प्रतिनिधी विजय चिडे सध्या आपल्यासोबत आहे. विजय, एकीकडे स्मार्ट सिटीची उदाहरणं दिली जातात, एकीकडे स्वच्छतेचा अजेंडा मिरवला जातो, मात्र छत्रपती संभाजीनगरमधली ही परिस्थिती अतिशय भयावह आहे. का कुठल्या पद्धतीनं आता या संदर्भामध्ये पालिका प्रशासन ऍक्शन मोडवरती येणार आहे आणि आता रुग्णांच्या आरोग्याचा प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवर आलाय, कशा पद्धतीने उपाययोजना पालिका करणार आहे?
नक्कीच सिद्धेजी, जर पाहिलं तर छत्रपती संभाजीनगर असेल किंवा शहर आहे किंवा ग्रामीण भागात असेल, या भागांमध्ये जे आहे ते सध्या घाणीचं साम्राज्य पसरल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे.
हम्म.
छत्रपती संभाजीनगरच्या सिल्लोडमध्ये असणाऱ्या भवन या गावामध्ये जे आहे ते मागील दोन दिवसापासून जर पाहिलं गेलं तर संपूर्ण गाव जे आहे ते तापीने फणफणलं असल्याचं आपल्याला पाहायला मिळालं होतं. त्यामध्ये अनेक ठिकाणी जे आहे डेंग्यू आणि मलेरिया सारखे आजार देखील होण्याची शक्यता जी आहे ती आरोग्य विभागाने वर्तवली होती. त्यानंतर आता प्रशासनाच्या वतीने आता त्या गावामध्ये जे आहे ते आता लघवी रक्ताचे नमुने जे आहेत ते देखील घेण्याचे चालू आहेत. मागील काही दिवसापासून जर पाहिलं गेलं तर गावामधील घंटागाडी बंद आहे. त्याचबरोबर सध्या पावसाळ्याचे दिवस असल्यामुळे अनेक ठिकाणी रस्त्यावरती जो आहे तो रस्ता पसा घाण जी आहे ती पसरली आणि त्याबरोबर दुर्गंधी देखील झालेली आहे.
हो.
त्यामुळे याचा आरोग्यावरती जो आहे तो विपरीत परिणाम आहे. त्याचबरोबर छत्रपती संभाजीनगरच्या शहरामध्ये देखील अनेक भागांमध्ये जे आहे ते उघड्यावरती कचरा टाकला जातो, घंटागाडी वेळेवरती पोहोचत नसल्याचा देखील आरोप जो आहे तो स्थानिक नागरिक करत आहे.
हम्म हम्म
त्यामुळे शहरातील देखील विविध भागांमध्ये जे आहे ते घाणीचं साम्राज्य जे आहे ते मोठ्या प्रमाणात असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. त्यामुळे आता महानगरपालिका असेल किंवा ग्रामपंचायत, ग्रामीण भागातील ग्रामपंचायत असेल, ह्या आता कचरा नियोजन करण्यासाठी काही प्रयत्न करतात का हे पाहणं महत्वाचं असणार आहे. सध्या जर पाहिलं तर पावसाळ्याचे दिवस आहेत आणि रिमझिम पाऊस पडतो, त्यामुळे.
खरंय. त्यामुळे नक्कीच आता या पावसाळ्याच्या दिवसांमध्ये सुद्धा आता पालिका प्रशासन या स्थानिकांच्या नागरिकांचा नागरिकांच्या आरोग्याचा प्रश्नाची काळजी घेणार का, हा सुद्धा प्रश्न आता महत्त्वाचा आहे. धन्यवाद विजय, तुम्ही दिलेल्या अधिक माहितीबद्दल.